स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याआधीच राज्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा धडाका सुरू झालाय. या अंतर्गत राज्यात आधी आठ वरिष्ठ I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. त्यानंतर गुरुवारी आणखी एकवीस वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. या पोलीस प्रशासनाच्या निर्णयामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांना नवीन पोलीस अधीक्षक मिळालेत. रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची बदली अहिल्यानगरच्या पोलीस अधीक्षकपदी करण्यात आली आहे. त्यांच्या जागी आता I P S Aanchal Dalal रायगडच्या नवीन पोलीस अधीक्षक म्हणून जबाबदारी स्वीकारणार आहेत. आंचल दलाल यापूर्वी राज्य राखीव पोलीस दलात म्हणजेच एस आर पी एफ मध्ये कार्यरत होत्या. त्या उत्तर प्रदेशातील शामली जिल्ह्यातील असून त्यांचा परिवार गाझियाबादमध्ये राहतो. त्यांचे वडील दूरसंचार विभागात महाव्यवस्थापक म्हणजेच जी एम म्हणून कार्यरत होते. दोन हजार अठरामध्ये आंचल दलाल I P S झाल्या. त्यांचे पती जितेंद्र डुडी हे दोन हजार सोळा बॅचचे I P S अधिकारी असून सध्या पुण्याचे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. आता सोमनाथ घारगे यांच्या जागी आंचल दलाल रायगडच्या पोलीस अधीक्षकपदी कार्यभार सांभाळणार आहेत. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, रायगड.